एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश करावा या मागणीसाठी राज्यासह अमरावती आगारातील एसटी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहे. त्यामुळे ऐन दिवाळीत संप केल्यामुळे प्रवाशांचे हाल होताना दिसत आहे. भाऊबीजेनिमित्त माहेरी जाणाऱ्या अनेक महिला भगिनींना संपाचा मोठा फटका बसला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप चालू असल्याने जिल्हा व तालुका स्तरावरील बस सेवेवर या संपाचा मोठा परिणाम झाला असल्याने प्रवाशांचे हाल होत आहे. नुकताच दिवाळी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला असल्याने दिवाळीनंतर प्रवाशांची ये जा वाढत असते, परंतु ऐन मुहूर्तावर बस सेवा बंद असल्याने प्रवाशांची चिंता वाढली आहे. भाऊबीजेसाठी माहेरी जाणाऱ्या भगिनींची मोठी गर्दी अमरावती बसस्थानकात सोमवारी दिसून आली. एसटी बसचा संप असल्यामुळे त्यांच्या आनंदावर विरजण पडले आहे. शिवाय खासगी वाहने अव्वाच्या सव्वा प्रवास भाडे घेत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्याची प्रतिक्रिया काही प्रवाशांनी दिली आहे.
काय त्रास होऊन राहिला?
मी अचलपूरहून आलो होतो आणि मला तिवशाला जायचं आहे आणि मी प्रायव्हेट गाडीने आलो आणि आता इकडे मला गाडी न मिळाल्यामुळं मला अजून प्रायव्हेट गाडी पकडायला लागते आणि प्रायव्हेट गाडी पैसा भरपूर घेत आहे आणि दिवाळीचा टाईम असल्यामुळं लोकांना खूप त्रास होऊन राहिला. भाऊबीजेला जायचं आहे, सर्व गोष्टी त्याच्यामुळं जवळपास 150 इकडे अमरावतीला यायला आणि 150 पुन्हा तिकडे तिवशापर्यंत जायला लागेल.
कशासाठी?
भाऊबीजेकरता.
मला आता इथे.
त्रास जाण्यायेण्याचा, गर्दी, बस बंद आहे.
हां.
येणं बस नाही आहे, बस नाही आहे.
अच्छा. आणि काय खाजगी बसनं कसं महाग होऊन राहिला प्रवास?
त्रास, हा त्रास होत आहे बस नाही, बंद असल्यामुळे.
जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागामध्ये आजही बँक, दवाखाना व मेडिकल सारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने ग्रामीण भागातील नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी यावे लागते. राज्य परिवहन मंडळाच्या बस सेवेमध्ये वयोवृद्ध व्यक्तींना व लहान बालकांना प्रवासादरम्यान काही विशेष सूट दिल्या जाते. त्यामुळे त्यांना शहरामध्ये येण्यासाठी ठराविक पैसे खर्च होतात. परंतु सध्या बस सेवा बंद असल्याने त्यांना खासगी वाहनांनी यावे लागत आहे. सध्या बसेस बंद असल्याने खासगी वाहनांचा मनमानी कारभार चालू असल्याने प्रवासासाठी जास्त पैसे मोजावे लागत असल्याने येण्या जाण्याचे बजेट बिघडले आहे.
असा झाला, मी चांदूरवरून आलो. चांदूरवरून प्रायव्हेटमध्ये आलो, पण इतका त्रास झाला त्याच्यामध्ये. प्रायव्हेटमध्ये 10 ते 12 प्रवासी आणि ते नाही होत. आता मला इथून अमरावतीवरून अकोला जायचं आहे, पण बसच नाही आहेत. खूप त्रास होत आहे आणि.
बस नसल्यामुळे मला आता अकोल्यावरून समोर अजून तिकडे जायचं होतं, ट्रेनने जायचं होतं. पण
खाजगी प्रवास किती महाग झालेला आहे बसच्या कंपेअर?
असं समजा की परत डबल झालेलं आहे, डबल झालेलं आहे.
तुम्हाला अकोल्याला जायला आधी बसनं किती लागत होते आणि आता खाजगीनं किती?
आता खाजगीनं तसं म्हटलं तर आता बसनं तर काहीतरी 120 130 रुपये तिकीट होती वाटते बहुतेक. आता त्याच्यात डबल म्हणजे 180 200 रुपये घेतातच प्रायव्हेटवाले कमी जास्त.
एकंदरीत सर्वसामान्य नागरिक वेठीस
वेटीस म्हणजे पूर्ण हालच होत आहेत. <laughs> आणि दिवाळीच्या याच्यामध्ये तर भयंकरच खूप त्रास होत आहे.
बेमुदत पुकारलेल्या संपामध्ये आता चालक, वाहक, वर्कशॉप कर्मचारी, लिपिक वर्गीय कर्मचारी आदी कर्मचारी सहभागी झाले आहे. त्यामुळे अमरावती आगारातील वर्कशॉप आणि लिपिक कर्मचारी निर्मनुष्य दिसून आले. सोमवारी अमरावती आगारातील एसटी बस कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने केली. मागणी मान्य न झाल्यास हा संप बेमुदत सुरू ठेवणार असल्याचा इशाराही कर्मचाऱ्यांनी यावेळी दिला आहे.
त्यांनी स्वतःहून बंद केला आहे कर्मचाऱ्यांनी, त्यांनी स्वतःहून, ते आमच्या संपात सहभागी आहेत, त्यांनी स्वतःहून तो सर्व चौकशी ऑफिस बंद केला आहे.
ते आमच्या संपात आमचं बोलणं बोलणं
आणि हे सर्व आम्ही सर्व कर्मचारी मिळून सर्व संप
आमची
शासनाने महागाई भत्ता आणि भाडेवाढ करण्याचं म्हटलेलं आहे, तरी सुद्धा संप पुन्हा
आम्हाला महाराष्ट्रात
आमची एकच मुख्य मागणी आहे की आम्हाला महाराष्ट्र शासनात विलिनीकरण करून घ्यावं एसटी महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना, एवढीच आमची एक मागणी आहे.
तर राज्य शासनानं जर याची मागणी पूर्ण केली नाही तर संपाचं काय? संपाचं
नाही, संप आमचा चालूच राहील, जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत आमचा संप सुरूच राहील.
तुम्हाला हायकोर्टाने सुद्धा फटकारलं आहे की हे तुमचं चुकीचं आहे, यावेळी आंदोलन करणं, काय सांगा?
लेखी स्वरूप.
फक्त एवढ्या वेळेत चुकीचं आहे का हे? याच्या अगोदर आमच्या हायकोर्टानं सांगितलं होतं का 7 तारखेपर्यंत आमचे पगार देण्यात यावे. 7 तारखेपर्यंत आमचे पगार देण्यात आलेले नाही. कधी 20 तारीख होते, 23 होते, 27 होते, कधी कधी महिना पण चालला जातो. त्यावर ते हायकोर्टाने निर्णय द्यावा ना पहिले. आम्ही आमचा संप सुरूच ठेवला, जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही आमचा संप सुरूच ठेवणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.